नमस्कार, आज आपण करूयात दिवाळीमध्ये दिवे लावण्यासाठी अगदी झटपट कमीत कमी खर्चामध्ये फुलवाती. या एकदा करून ठेवल्या की अगदी झटपट आपले दिवे लावून होतात आणि वेळही खूप वाचला जातो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी कापूस घेतलेला आहे थोडासा असा आणि या पद्धतीने असं चार कोणी करून घ्यायचे आणि दुमडून घ्यायचे या पद्धतीने आणि थोडंसं असं दूध लावून घ्यायचं, त्यामुळे वात अशी व्यवस्थित वळली जाते दुधामुळे. आणि आता वरून थोडंसं इथे आपल्याला हळद किंवा कुंकू लावून घ्यायचं आहे, यामुळे वात दिसायला खूप छान दिसते. आणि तुम्हाला दुसरी वातही करून दाखवते. जाड मोठी हवी त्या साईजमध्ये तुम्ही करून घेऊ शकता. फक्त कोण व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचे आणि थोडंसं दूध लावून घ्यायचं आणि हळद लावून घ्यायची किंवा कुंकू लावून घ्यायचं. नसेल जमत तर तुम्ही बाजारामध्ये असं दहा रुपयाला फक्त पाकिट भेटलं जातं. अशा आयत्या वाती आपल्याला भेटल्या जातात आणि यामधून कलरफुलही वाती असतात, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर निम्या वातींना मी असं कुंकू लावून घेतलेलं आहे आणि अजून एक पाकिट आहे, त्या पाकिटला मी हळद लावून घेणार आहे. त्यामुळे वाती आपल्या दिसायला खूप छान दिसतात. तर उरलेल्या ज्या वाती आहेत त्यांना मी असं थोडंसं हळद लावून घेतलेली आहे. तुम्ही घरीही बनवू शकता पूर्ण वाती. तर वाती आपल्या सर्व तयार झालेल्या आहेत. तर आता आपण अर्धा किलो वनस्पती तूप घ्यायचं आहे, हे पहा. आणि तुम्हाला किती दिवे बनवायचे आहेत किंवा फुलवाती बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ते मी मेणबत्तीचं पाकिट घेतलेलं आहे, पूर्ण वापरणार नाही. यातील चार ते पाच मेणबत्ती आपल्याला लागणार आहेत. तर हे पहा, पंचवीस रुपयाला भेटलं जातं, भरपूर यामध्ये मेणबत्ती येतात. त्यामुळे काय होतं, व्यवस्थित आपलं फुलवाती सेट होतात. नसेल तर नाही घेतल्या तरी चालतील, फक्त या वाती केल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायच्या. तर आता वनस्पती तूप आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे पहा, तुम्हाला इथे तुपाच्या बनवायच्या असतील तर तुम्ही इथे घरगुती गाईचं किंवा म्हशीचं तूपही घेऊ शकता. आणि आता मिक्स करून घेऊयात आणि गॅसवर हे पातेलं ठेवून देऊयात आपण. आणि हे पहा, डालडा छान असं वितळत आलेला आहे. डालडा पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. वनस्पती तुपालाच डालडा म्हटलं जातं. तर मिक्स करून घेऊयात आपण आता. आणि पूर्ण आता हे वनस्पती तूप आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आणि नंतर यामध्ये चार ते पाच आपल्याला मेणबत्ती टाकून घ्यायच्या आहेत. नसतील तर कमी टाकल्या तरी चालतील, पण यामुळे दिवे छान असे व्यवस्थित सेट होतात, त्यामुळे इथे मी टाकून घेतलेले आहेत. आणि आता यातील दोरे आपण काढून घेऊयात. पूर्ण मेणबत्ती विरघळल्यानंतर यातील जे दोरे आहेत ते आता काढून घ्यायचे आहेत. अगदी झटपट आपले ह्या फुलवाती बनवून तयार होतात. आणि दिवे लावताना आपले दिवे अगदी झटपट लावूनही होतात, त्यामुळे या दिवाळीमध्ये या पद्धतीने या फुलवाती तुम्ही नक्की करून पहा. पूर्णपणे आता विरघळल्यानंतर मेणबत्ती आता यामध्ये थोडासा इथे मी कापूर टाकून घेत आहे, यामुळे सुगंध खूप छान येतो. आणि कापूरही छान आता विरघळून घेऊयात आपण. हे पहा, छान असं बारीक गॅसवर विरघळून घ्यायचं आहे आपल्याला.
जास्त असं कडक तूप आपल्याला टाकून घ्यायचं नाही वातीमध्ये. तूप थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त गारही नाही किंवा जास्त असं गरमही नाही. आणि आता सेट करण्यासाठी इथे मी फ्रीजमधलं आईस क्यूबचं भांडं घेतलेलं आहे. हे पहा, नसेल तर तुम्ही असं ताटामध्ये किंवा औषधाची जी टोपणं असतात त्यामध्ये सुद्धा सेट करून घेऊ शकता. तर सर्व वाती या पद्धतीने अशा ठेवून द्यायच्या. हे पहा, आईस क्यूबच्या भांड्यामध्ये अशा मी वाती ठेवून दिलेल्या आहेत. सर्व वाती अशा ठेवून द्यायच्या, व्यवस्थित असं पसरून घ्यायच्या. हे पहा, या पद्धतीने असं पसरून घेतल्यामुळं काय होतं, वात आपली व्यवस्थित सेट होते. आणि आता वरून यामध्ये हे तूप टाकून घ्यायचं आहे. तर लहान मोठ्या आपल्या आवडीनुसार तुम्ही वाती इथे करू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात. आणि सर्व भांड्यामध्ये मी असं ठेवून दिलेलं आहे त्या वाती. माझ्याजवळ इथे असा एक चॉकलेटचा मोल्ड होता, त्यामध्येही अशा मी वाती ठेवून यामध्येही असं वरून तूप टाकून घेतलेलं आहे. आणि नसेल कोणताही साचा तर या पद्धतीने अशा वाती बुडून घ्यायच्या आणि एका ताटामध्ये सर्व वाती अशा ठेवून द्यायच्या. त्याही एकदम अशा व्यवस्थित सेट होतात. हे पहा, या पद्धतीने अशा ठेवून द्यायच्या. तुम्हाला जळूनही दाखवते. सर्व वाती अशा करून घ्यायच्या. तर इथे माझ्याजवळ दोन मोल्ड होते आणि दोन्ही त्या आईस क्यूबची भांडी होती, तर त्यामध्ये सर्व अशा वाती मी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बाहेरही ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनटं ह्या वाती सेट करून घेऊ शकता. आणि सेट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते आणि काढूनही दाखवते तुम्हाला. तर अगदी सहज निघत आहेत वाती. पंधरा मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. हे पहा, अगदी सहज निघत आहे वात. कोणताही मोल्ड नसला तरीसुद्धा आपल्या या फुलवाती बनवून तयार होतात. आणि काढून घेऊयात आपण. बाहेरही सेट होतात आणि या वाती आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज पडत नाही, कारण आपण यामध्ये मेणबत्ती टाकलेली होती. तुपाच्या जर फक्त केल्या तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतात. तर आता एका ताटामध्ये आपण या वाती काढून घेऊयात. हे पहा, दिवाळीमध्ये दिवे लावण्यासाठी अगदी झटपट आपल्या या फुलवाती एकदा बनवून ठेवल्या तर आपल्याला दिवाळीमध्ये अजिबात असा जास्त वेळ जाणार नाही. आणि मोल्डमधलेही आपण काढून घेऊयात. हे पहा, अगदी सहज निघत आहेत. नसेल निघत तर वरून थोडंसं हाणून घ्यायचं चाकूच्या वगैरे साह्यानं. आणि तुम्हाला जळूनही दाखवते. केल्यानंतरही मी अजिबात फ्रीजमध्ये ठेवल्या नव्हत्या, अजिबात असे वितळत वगैरे नाही आहेत. आणि हे पहा, तर या फुलवाती आरामशीर एक ते दीड तास सहज चालतात. तर या दिवाळीमध्ये तुमचं काम तुम्ही नक्की कमी करू शकता. एकदा जर ह्या फुलवाती करून ठेवल्या तर अगदी दहा मिनिटाच्या आत तुम्ही सर्व दिवे लावून घेऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकता किती सहज फुलवाती निघत आहेत. हे पहा, आणि अजिबात मी फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेल्या नाहीत. हे पहा, बाहेरही तुम्ही ठेवू शकता. फक्त तुपाच्या जर केल्या तर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवाव्या लागणार आहेत, कारण तूप वितळलं जातं. तर सर्व फुलवाती आपण तयार करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला लावूनही दाखवते. हे पहा, अगदी सहज आपल्या ह्या फुलवाती बनवून तयार होतात. तर या दिवाळीमध्ये या पद्धतीने नक्की करून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.